नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाचा बीडमध्ये ठाकरे गटाचे शिवसैनिकांनी केला निषेध. नार्वेकरांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन तर भाजप सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी. शिवसेना पक्ष संदर्भात मिलिंद नार्वेकरांनी जो निर्णय दिला आहे त्या निर्णयाच्या विरोधात बीडमध्ये उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले असून बीड शहरामध्ये नार्वेकर यांच्या फोटोला जोडे मारून शिवसैनिकांनी आंदोलन केलं. तर शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची हा जो निर्णय आला आहे या निर्णयाचा शिवसैनिकांनी निषेध केला असून भाजप सरकारच्या विरोधात देखील तीव्र घोषणाबाजी केली. अगोदर एकनाथ शिंदे यांनी पक्ष चोरला, त्यानंतर पक्षाचे चिन्ह चोरले आणि आज नार्वेकरांनी जो निर्णय दिला आहे तो निर्णय ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना मान्य नसून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जनतेच्या न्यायालयात शिंदेचा निकाल लावू असा ठाकरे गटाचे शिवसैनिकांनी दिला आहे. यावेळी काय म्हणतात ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गणेश वरेकर व तालुका प्रमुख गोरख सिंगण, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
निर्णय आला, या निर्णयावर ग्रामीण भागात त्याची प्रतिक्रिया उमटली आणि यापुढे तुम्ही आंदोलन काय ठरवणार, कशी दिशा?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सर्व शिवसैनिकांना हे माहितच होतं, हे राहुल नार्वेकर हा निर्णय देणारच आहे, हे आम्हाला आधीच माहित होतं. पण आता एकच मी सांगू इच्छितो, आज निर्णय जरी त्यांनी पक्षपाती दिला असला तरी येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनता हा खरा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचीच शिवसेना आहे हे मतपेटीतून आता जनता दिल्याशिवाय राहणार नाही. या निकालानं सर्वसामान्याच्या मनाला खूप फटका लागलेला आहे. सर्वसामान्य जनता खूप आता पेटून उठणार आहे आणि मी तर म्हणतो आज दिला ते निकाल ते चांगला दिलाय, कारण ह्या निकालामुळे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनता पेटून पुन्हा एकदा ही शिवसेना उद्धव साहेबांचीच आहे हे सिद्ध करून दाखवलं.
काय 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 सांग,
आज जो निर्णय नार्वेकरांनी दिलेला आहे तो भारतात कायम फासणारी घटना आहे ही. संविधान आज त्यांनी पूर्ण हे करून टाकलेले, पूर्ण संविधानाचं त्यांनी काहीच ठेवलेलं नाही. ही एक हा आज काळा दिवस आहे. आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस ला त्या भाजपला, मोदीला, अमित शहाला जनता हे माफ करणार नाही आणि घरी बसल्याशिवाय राहणार नाही.
आज जो निर्णय दिलाय त्याचा निषेध तुम्ही नोंदवताय, यापुढील काय आंदोलनाची दिशा राहणार आहे?
आज
भाजप प्रणित जो निर्णय झालेला आहे, हा निर्णय लोकशाहीला काळीमा फासणार आहे. पक्ष कोणाचा, चिन्ह कुणाचं होतं ते सर्वश्रुत आहे, कुणाला सांगायची गरज नाही. जो निर्णय दिलेला आहे तो एकतर्फी बक्षीस म्हणून दिलेला आहे आणि उद्धव साहेबांना राजकीय प्रवाहातून त्यांना दूर करण्यासाठी हा निर्णय दिलेला आहे. परंतु जनता महाराष्ट्रातील इतकी हुशार आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीस ला ज्या लोकसभा आणि विधानसभा होतील, या लोकांच्या कोर्टात उद्धव साहेब त्यांनी फक्त त्यांचा पक्ष, चिन्ह आणि त्यांचे वडील सुद्धा चोरलेत. परंतु जनता येणाऱ्या काळात तुम्ही पहा, कमीत कमी दोनशे आमदार आणि कमीत कमी चाळीस खासदार निवडून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आज हा जो काळा दिवस आहे, त्या लोकशाही संपवण्याच्या मार्गावर ही भाजप आहे आणि भाजपाने मिंदे गटाला हे बक्षीस दिलेलं आहे की त्यांनी जो बा उद्धव साहेब ठाकरेंना जो धोका दिलेला आहे, त्या धोक्याचं हे बक्षीस आहे.